करायचं आहे. ज्यांना शक्य आहे सर्वांनी पाठीमागे म्हटलं तरी म्हणलं तरी चालेल. मी समोर म्हणेल, पाठीमागे दीक्षार्थी लोक उभा म्हणाले असं असं म्हणा.
आपण सगळे उभे राहू शकता.
सगळ्यांनी उभं राहिले तरी चालेल, असा हात केला तरी चालेल. असा
हृदयावर हात ठेवूया. हा, हृदयावर हात ठेवूया.
सर्वांनी प्रतिज्ञा अंतकरणापासून बौद्ध धर्म आपल्या मन मनगटामध्ये आणि अंतकरणामध्ये ही विचार साठवून आपल्याला बौद्ध व्हायचा.
आपल्या हृदयावर
बौद्ध धर्माच्या तत्वज्ञानाने आमच्यामध्ये पहिल्यांदा बदल परिवर्तन करायचा, मग समाजामध्ये बदल करायचा. याला बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असणारी धम्मक्रांती म्हणतात. आणि ती क्रांती करायला आपण आता सुरुवात करूया. मी पहिल्यांदा म्हणेल, मी ब्रह्मा विष्णू महेश
ब्रह्मा विष्णू महेश
यांना देव मानणार नाही
यांना देव मानणार नाही
किंवा त्यांची उपासना करणार नाही.
किंवा त्यांची उपासना करणार नाही.
मी राम कृष्ण यांना देव मानणार नाही
मी राम कृष्ण यांना देव मानणार नाही
किंवा त्यांची उपासना करणार नाही.
किंवा त्यांची उपासना करणार नाही.
मी गौरी गणपती
मी गौरी गणपती
इत्यादी हिंदू धर्मातील
इत्यादी हिंदू धर्मातील
कोणत्याही देवदेवतेस मानणार नाही
कोणत्याही देवदेवतेस मानणार नाही
किंवा त्यांची उपासना करणार नाही.
किंवा त्यांची उपासना करणार नाही.
देवाने अवतार घेतले
देवाने अवतार घेतले
यावर माझा विश्वास नाही.
यावर माझा विश्वास नाही.
बुद्ध हा विष्णूचा अवतार होय,
बुद्ध हा विष्णूचा अवतार होय,
हा खोटा आणि खोडसा प्रचार होय
हा खोटा आणि खोडसा प्रचार होय असे मी मानतो.
असे मी मानतो. मी श्राद्ध पक्ष करणार नाही,
मी श्राद्ध पक्ष करणार नाही, पिंडदान करणार नाही.
पिंडदान करणार नाही. मी बौद्ध धर्माच्या विरुद्ध विसंगत असे कोणतेही आचरण करणार नाही.
मी बौद्ध धर्माच्या विसंगत असे कोणतेही आचरण करणार नाही.
मी कोणतेही क्रियाक्रम
मी कोणतेही क्रियाक्रम ब्राह्मणाच्या हातून करून घेणार नाही.
ब्राह्मणाच्या हातून करून घेणार नाही. सर्व मनुष्य मात्र समान आहेत असे मी मानतो.
सर्व मनुष्य मात्र समान आहेत असे मी मानतो.
मी समता स्थापन करण्याचा प्रयत्न करेन.
मी समता स्थापन करण्याचा प्रयत्न करेन.
मी भगवान बुद्धांनी सांगितलेल्या
मी भगवान बुद्धांनी सांगितलेल्या
अष्टांग मार्गाचा अवलंब करेन.
अष्टांग मार्गाचा अवलंब करेन.
मी भगवान भगवंतांनी सांगितलेल्या दहा पारमिता पाळीन.
मी भगवंतांनी सांगितलेल्या दहा पारमिता पाळीन.
मी सर्व प्राणी मात्रा मात्रावर
मी सर्व प्राणी मात्रांवर दया करीन
दया करीन व त्यांचे लालन पालन करेन.
व त्यांचे लालन पालन करेन.
मी चोरी करणार नाही.
मी चोरी करणार नाही.
मी व्यभिचार करणार नाही.
मी व्यभिचार करणार नाही.
मी खोटे बोलणार नाही.
मी खोटे बोलणार नाही.
मी दारू पिणार नाही.
मी दारू पिणार नाही.
प्रज्ञाशील आणि करुणा या बुद्ध धर्माच्या तीन तत्वांची
बुद्ध धर्माच्या तीन तत्वांची
सांगड घालून मी माझे जीवन चालवीन.
माझे जीवन
मी माझ्या स्त्रिया मनुष्य मात्राच्या उत्कर्षाला
मनुष्य मात्राच्या उत्कर्षाला
हानिकारक असणाऱ्या आणि मनुष्य मात्राला असमान
हानिकारक असणाऱ्या मात्राला असमान नीच मानणाऱ्या
नीच मानणाऱ्या हिंदू धर्माचा त्याग करतो व बौद्ध धर्माचा स्वीकार करतो.
हिंदू धर्माचा त्याग करतो, बौद्ध धर्माचा स्वीकार करतो.
तोच सतधम्म आहे अशी माझी खात्री पटलेली आहे.
तो सद्धम्म आहे अशी माझी खात्री पटलेली आहे.
माझा नवा जन्म होत आहे
माझा नवा जन्म होत आहे असे मी मानतो.
असे मी मानतो. मी ईश्वर बुद्धाच्या शिकवणीप्रमाणे वागेन
बुद्धाच्या शिकवणीप्रमाणे वागेन अशी प्रतिज्ञा करतो.
अशी प्रतिज्ञा करतो. नमो बुद्धाय. जय भीम.
नमो बुद्धाय. जय भीम.
जय भीम. जय भीम. जय भीम. नमो बुद्धाय. नमो बुद्धाय. नमो बुद्धाय. आता ज्यांनी दीक्षा बौद्ध धर्माची दीक्षा केली ते आता तुम्ही पूर्वाश्रमीचे हिंदू किंवा त्या जातीचे राहिले नाही. वादिराज पाटील, आता तुम्ही ब्राह्मण राहिला नाही तर तुम्ही बौद्ध आणि खऱ्या अर्थानं माणूस झाला. ते ब्राह्मण आहेत म्हणून अनेकांना भोवया उंचावले असतील, पण ते ब्राह्मण असण्याच्या अगोदर पहिल्यांदा ते माणूस आहेत आणि माणूस असल्याचा सन्मान त्यांनी प्राप्त केला. याचा सर्व टाळ्यांच्या गजरात जोरदार त्याचं स्वागत केला. चौधरी साहेब दौडून आले. हडप हडप त्यांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतल्या. त्या दीक्षार्थी लोक आता विनोद चौधरी आणि सर्वांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतलेली आहे.
चौधरी, विनोद चौधरी.
या सर्वांचं मी बौद्ध धर्मासर्ष स्वागत करतो. विनोद धोंडीबा चौधरी, वादिराज पाटील, गजेंद्र नात्याबा चौधरी, संजय प्रल्हाद कांबळे, चंद्रकांत चंद्रकांत लक्ष्मणराव सोनकांबळे, साधना विकास मस्के, बालाजीनगर, कलावती मस्के, शरदनगर इत्यादी बहुजन बांधवांनी या ठिकाणी बौद्ध धर्माची दीक्षा घेतलेली आहे. माझ्याकडे अनेक.